आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिघोळ सोनपेठ येथे कैलासवासी उत्तमराव गोपीनायराव शिंदे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त दिनांक 19 डिसेंबर रोजी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. व श्री अरुण उत्तमराव शिंदे व श्री युवराज उत्तमराव शिंदे यांच्या सौजन्याने बक्षिसांचे वितरण करण्यात आले. या बक्षीस वितरण प्रसंगी श्री श्याम शिंदे, उद्धव शिंदे, गोकुळ आरवाड, शरद मुळी, बाबासाहेब शिंदे, देवीदास गायकवाड, किरण शिंदे, कानडे सर, गोविंद शिंदे, सिद्धलिंग मोडीवाले, महादू गिरे, नागनाथ शिंगाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी डिघोळ शाळेला PM Shri पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व शिक्षक वृंदांचे विशेष पारितोषिक देऊन त्यांना गौरवण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मेहराज शेख यांनी, आभार श्री सिकंदर शेख सरांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सर्व तरुण गावकरी मंडळी यांनी सहकार्य केले.